ये क्या क्या फायदे हैं?
शादी और करने का मतलब क्या? कंटेंट कौन सा कंटेंट
जाता रहता है <laughs> और उसको नुकसान भी बोल नहीं सकते. मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, आता ऑफिसचा टाईम झाला आहे, तुम्ही ऑफिसला निघालो शकताय, रेडी झालोय. तर चला तर मित्रांनो, भेटतो. आज जरा उशीर झाला मित्रांनो, तर मी जास्त शूट नाही करू शकणार, डायरेक्ट कामाला आज सुरुवात करतो. तर बघत राहा आजचा ब्लॉग मित्रांनो. मित्रांनो, आता आमचा डेली कॉल आहे, चला तर मग तो घेऊया. जेवण वगैरे झालंय, आता कामाची सुरुवात करतोय. आज रिव्ह्यू आहे, तर त्याचीच रिटेस्टिंग वगैरे करत आहे.
ना?
हाँ.
अच्छी है.
अच्छी नहीं, मुझे तो बोर लगी यार, बकवास लगी.
प्राइम पे है क्या? कशावर है?
ठीक है.
नेटफ्लिक्स पे देखी.
हम थिएटर में देखा
मुझे तो बोर हुआ यार, जो पहला वाला मजा है ना वो नहीं आया उस.
पहला वाला ही अच्छा.
हाँ, पहला वाला ही अच्छा है.
हम तो थिएटर में देखा है थे उसको.
अरशद वारसी.
अरशद वारसी की एक्टिंग अच्छी है, दूसरा भी ठीक है. किसका क्या बोलते हैं, अ,
अक्षय कुमार.
अक्षय कुमार. थ्री वाला तो बकवास है यार पिक्चर, कुछ फायदा नहीं.
ऐसा सिक्वल अच्छा नहीं रहता.
अरे बकवास, कुछ स्टोरी नहीं है उसको, वो दिखाना है इसलिए कुछ तो दिखा है.
ते वाला आलं ना, फॅमिली मॅन पण काहीतरी आलंय ना?
हम्म ते बघायचं आहे.
हाँ, फॅमिली मॅन देखना है यार मुझे.
डाउनलोड केले दोन एपिसोड.
बघितलंय का तू? बघितलं का?
डाउनलोड करून ठेवलंय, टाइमच नाही बघायला.
फॅमिली मॅन बघितलं का? हा हा
फॅमिली मॅन थ्री ना? माझं ला- दोन एपिसोड बाकी आहेत बघायचे.
कसा आहे?
जरा बोर वाटलं मला रे.
का चाय सबसे बेटर.
एक दो तीन
चला आता पाच वाजले,
तू बनवून दे आम्हाला घरी ना.
तीन चार.
जा ना, पाचला जाणार होता ना तू?
एक पाचला जाणार.
तू पण ना, टायमिंग तुझा पण पास झाला का?
आमची अशीच झाली.
बायकोला बरं वाटत नाही रे जरा.
कोणालाच वाटलं नव्हतं.
तू भाई वो डैंड्रफ हटाने के लिए ना शा, शैम्पू भी वो डैंड्रफ वाला यूज किया कर, है ना?
मैं क्या बोल रहा?
असतंय, लिहिलेलं असतंय, नॅचरल वापरा वाटतं, शिका काही रिठा.
अरे वो जो मैं मेडिकेटेड शैम्पू आते हैं ना, उससे चले जाते हैं, नॉर्मल शैम्पू से नहीं जाते.
चला जात.
हाँ.
फिर भी नहीं गए.
तो डर्मेटोलॉजिस्ट के पास जाना पड़ेगा, फ्राइडे को जाएंगे।
हम्म उसके पास जाके आओ.
अरे बहुत पैसा खर्चा करा देता है यार।
गावाकडे असल्यानं असं म्हणले असते लिंबू घास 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 रगडून काढा ह्याच्या डोक्यावर, कोरफड लावा,
इधर बाजू में ही है, मेरे दिखाया था ये
कोरफड आणि लिंबू.
हळद लावा, काही पण लावा, असले उपाय असतात, मेहंदी लावा.
किसी दिन दिया था, किसी दिन दिया था
अरे भाई स्टार्ट तुमसे होगा अभी.
स्टार्ट तुमसे ही होगा।
<laughs> हा हा.
अरे अजित से ली थी ना हमने एंगेजमेंट के बाद.
वो कहा एंगेज हुआ
<laughs>
अरे
अरे त्याला पिटला होता लय.
उस दिन है ना, मेरे को अजीत का फोन आया था, बोले एक हाथ बोले पब बता, बोले केपी में होगा तो बोला है बहुत सारे ऐसे ऐसे, क्या मतलब ग्रुप के साथ जा रहा है कैसे? नहीं बोले हम दो ही लोग हैं बोले। <laughs> अच्छा बोला बोले
तो पूछा दूसरा कौन है?
पहिल्या दिवशी ज्यावेळेस रेकॉर्ड करू लागलो ना,
बघ मंगेश कसं
त्या दिवशी काय झालं की डीमार्टला गेलो, डीमार्टला अलाव नाही ना रेकॉर्डिंग करायला.
हा काय
हां, तर मग त्यांनी करू दिलं नाही. मी म्हणलं यार बोर झालं. आणि गडबडीत काय झालं, एवढं सामान झालं, ते हेल्मेट पुढं लावलं होतं, मी काढून दुसऱ्या गाडीवर ठेवलं, सामान भरलं पूर्ण पुढच्या ह्याच्यात, बायको मागं बसली सामान घेऊन, आलाच निघून तसंच, आणि हेल्मेट तिथंच,
अरे ला
ए, हो तिकडं जा, तिकडं. हा
हेल्मेट तिथंच.
आम्हाला काय बोल
पुन्हा मग दुसरी चक्कर झाली.
डीमार्ट आला म्हणा तर लाखभर सबस्क्रायबर आहे म्हणा, शूटिंग कसं काय करून देत नाही?
म्हणून तुझ्यापेक्षा जास्त लोक येतात इथे म्हणावं, तुझ्या सबस्क्रायबर पेक्षा एका तासात येतात तेवढी.
एका दिवसाला देतात. हा
हर ब्लॉग में है तेरा.
भाई घर की जो चाय बनती है ना उसकी मजा अलग है.
तो फिर कब आते हैं तुम्हारे घर चाय पीने?
कौन हाँ, कौन सी चाय पत्ती है?
उसमें क्या क्या डालता है?
वो स्पेशल चाय है।
तर विक्रमची पत्ती एवढी यूज करत नाही, पण आमच्याकडे तर भाई भयानक.
विक्रम. विक्रम नाव नाव पहिल्यांदा ऐकलं.
विक्रम विक्रम
मी पण पहिल्यांदा आहे.
नाही नाही, रिलायन्स मार्टला आहे ना पत्ती भेटते ना, ती
काही ब्रँड आहे तो.
ब्रँड आहे मोठा.
इकडे वाघ बकरी यूज करतात डायरेक्ट.
वाघ बकरी, वाघ बकरी.
मराठवाड्यात जर गेलास ना तू, विक्रम पत्ती म्हणजे नोन आहे.
आमच्या इकडे दुकानात जसं स्वाद भेटते बोल किंवा
तुम्हाला चांगला अजून पत्ती घ्यायची असेल ना तर आपल्या इथं ए बी सी चौक आहे ना, तिथं हसमुखराय कंपनी आहे, त्यांच्या पण चहा चांगला आहे.
हम्म हम्म
डस्टवाली पत्ती घ्यायची, जबरदस्त आहे. एकदा चहा तर करून बघा,
कधी पाचतो म्हणतो का बघ,
ये येडं होत आहे
करून बघा, आम्हीच बघू.
करून बघा. पाच ना कधी घरचा चहा, घरचा पाच की चहा मला.
थर थर्मास घेऊन ये.
पत्ती.
सकाळी सकाळीच पितो आम्ही. अकरा वाजता एक चहा होऊन जाऊ दे,
काय काय
अकरा वाजता आणि सकाळी चहा होऊन जाऊ दे.
तो उठतोय दहा अकराला.
<laughs>
हा.
ज़्यादा टाइम मत लो.
कंटेंट बना रहे क्या?
अच्छा, <laughs> शादी के क्या क्या फायदे हैं?
<laughs>
शादी और करने का मतलब क्या? कंटेंट कौन सा कंटेंट बना?
नेक्स्ट मंथ ही कर लो भाई.
शादी के फायदे हैं या नुकसान है?
ये तो तुम्हें अभी पता चलेगा. ऐसे तुम
तुम्हारा क्या ख्याल है?
नुकसान ही पकड़ के चलो, है ना मंगेश?
नुकसान नहीं, पैसा जाता रहता है जाता रहता है <laughs> और उसको नुकसान भी बोल नहीं सकते थे, बताइए <laughs> कैसे.
पैसा आता भी रहता है भाई, मैं भी कमा
वो तुम्हारी चीज अलग है भाई, हमारे इसमें नहीं है ना वो.
हाँ, डबल इंकम, डबल
मैं तो उसी
हाँ
इनकम तो आता रहेगा.
का ही खर्चा कर रहा हूँ.
<laughs> हमारे. नमस्कार मित्रांनो, बघू शकतायत आता आठ वाजून अडतीस मिनिटं झालेत मित्रांनो.
इसमें नहीं है.
थोड्या वेळाखालीच मी ऑफिसवरून आलो होतो. तर आज आमचा रिव्ह्यू होता मित्रांनो आणि तो आज कंप्लीट झालेला आहे. तर रिव्ह्यू देऊन मला बरं वाटत आहे मित्रांनो, थोडंसं काम माझं आज कमी झालेलं आहे. तर घरी येऊन फ्रेश वगैरे झालो, थोडा आराम केला मित्रांनो, त्यामुळे मी व्लॉग कंटिन्यू नाही केला. पण मित्रांनो आज ऑफिस असल्यामुळे मला जास्त काही कंटेंट ॲड करता नाही आले. पण मित्रांनो होतं कधी कधी कामाचं जर प्रेशर असेल तर आपल्याला सगळ्या गोष्टी दाखवणं होत नाही. माझी इच्छा होती काहीतरी एक्सप्लोअर करावं आज ऑफिसमध्ये, पण थोडंसं वर्क जास्त होतं आणि कसं असतं ना, काम हे महत्त्वाचं आहे. व्लॉगिंग तर आपल्याला करायचीच आहे, पण कधी कधी त्या गोष्टीला पण प्रायोरिटी द्यायला लागते. तर आज आपलं काम ही प्रायोरिटी होती. तर मी विचार केला कुठेतरी मला थोडा वेळ भेटेल, पण मित्रांनो आज वेळ भेटला नाही. तिकडे जेवण बनत आहे, तर आज जेवणामध्ये काय आहे माझ्या वाईफला विचारतो. काय का आज वाईफ जेवायला? वरणफळ. तर मित्रांनो त्याची तयारी मी तुम्हाला दाखवतो. बघू शकतायत मित्रांनो, वरणफळं होत आहेत. मला फार आवडतात वरणफळं. तर हे रेडी झालं ना मित्रांनो, लगेच मी आज जेवणाला बसणार आहे. गरम गरम हिवाळ्यामध्ये वरणफळं खायला भेटणं म्हणजे एक मोठी गोष्ट आहे मित्रांनो. मित्रांनो बघू शकता ते केक आम्ही त्या दिवशी गोल्डन बेकरीला गेला होता, त्या दिवशी हे घेतले होते. मला तेवढी टेस्ट नाही आवडली, पण ठीक आहे, आम्ही ट्राय करण्यासाठी घेतले होते. ओके आहेत मित्रांनो. त्या दिवशी आम्ही डीमार्टला गेला होता, तर तिथून आम्ही मका घेतला होता कच्चा. तर त्याचा आमच्या बायकोने एक चिवडा टाईप बनवला आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो. हे बघू शकताय मित्रांनो. आणि नॉर्मल पोह्याचा चिवडा खातात, मुरमुऱ्याचा चिवडा खातात, पण मक्याचा पण तुम्ही ट्राय करा मित्रांनो, एक नंबर लागतो. माझ्या वाईफनं माझ्यासाठी स्व बनवलेला आहे. तर मी रोज दोन एक दोन वेळा खातो जसं मला वेळ भेटेल. तुम्हाला ह्याच्या आधीच मी व्हिडिओ दाखवला मित्रांनो. काहीतरी चेंज म्हणून काहीतरी नवीन खाल्लेलं बरं. तर तुम्ही makya cha chivda खा. मित्रांनो आज सकाळी दहा वाजता तिरुपतीचे दर्शनाचे पासेस चालू झाले होते. तर तीनशे रुपये त्या पासची प्राईज होती. तर आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून ट्राय करतायत मित्रांनो, म्हणजे चार लाख सात हजार तिकीट अवेलेबल होते मित्रांनो. तर आम्ही कंटिन्युअस पंधरा मिनिट ट्राय केला मित्रांनो, सगळ्या डिटेल वगैरे भरल्या. प्रत्येक स्लॉटला तो म्हणायचं की ह्या स्लॉटला तिकीट अवेलेबल नाही, ह्या स्लॉटला तिकीट अवेलेबल नाही. आम्ही सगळ्या डेट सगळे स्लॉट केले मित्रांनो. तर हे फार अवघड झालं मित्रांनो, म्हणजे स्लॉट तर अवेलेबल दाखवतो आणि तिकीट बुक होत नाही. आमची इच्छा होती तिरुपतीला जायची फेब्रुवारी महिन्यात, पण ती अधुरी राहिली. पण मित्रांनो नेक्स्ट मंथला पण आम्ही ट्राय करणार आहेत. पण थोडं अवघड झालं मित्रांनो. कसं आपण सर्व्हिसवाले लोक आहेत तर आपल्याला सगळं टाईम मॅनेजमेंट करून जावं लागतं आणि तिकीट भेटत नाही. तर का असं होतं आहे, खरंच ही मोठी गोष्ट आहे. चार लाख तिकीट आहेत मित्रांनो. मला आणि माझ्या मित्राला दोघालाही आम्ही ट्राय केलं, भेटलं नाही. अवघड आहे, कठीण आहे. म्हणजे काय प्रॉब्लेम होता आम्हाला तर काही कळालं नाही. नमस्कार मित्रांनो, आत्ता आपलं जेवण आलेलं आहे संध्याकाळचं. तर चला तर मी तुम्हाला दाखवतो. बघू शकतायत मित्रांनो, गरम गरम वरणफळं तयार झालेले आहेत. काही आपल्या ऑफिसवाल्या व्लॉगला पाचशे व्ह्यूज कंप्लीट झालेले आहेत. चला तर मी तुम्हाला दाखवतो. बघू शकताय मित्रांनो, पाचशे व्ह्यूज कंप्लीट झाले ऑफिसवाल्या व्लॉगला. खूप बरं वाटतंय मित्रांनो, पाचशे व्ह्यूज कंप्लीट झालेत. विचार नव्हता केला मित्रांनो की पाचशे व्ह्यूज होतील, सॉरी पा विचार नव्हता केला मित्रांनो पाचशे व्ह्यूज होतील माझ्या व्लॉगला. आणि खूप बरं वाटतं मित्रांनो. काय म्हणतात ना, अपेक्षा नसताना पण तुम्ही जे प्रेम दिलंय त्या प्रेमाचे खरंच मी कौतुक करतो. आणि असंच प्रेम माझ्या प्रत्येक व्लॉगला तुम्ही करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा मित्रांनो. मित्रांनो कधी अपेक्षा नव्हती की पाचशे व्ह्यूज कंप्लीट होतील एखाद्या व्लॉगला, आणि पाच सहा दिवसात झालेत मित्रांनो. हे काही जास्त दिवस नाही झालं. आणि आपले काही तेवढे सबस्क्रायबर नाही, म्हणजे होत आहेत एक दोन एक दोन रोज वाढत आहेत, ती चांगली गोष्ट आहे. पण मी स्वतःला काय म्हणतात वाटलं नाही की पाचशे होतील, म्हणजे पाचशे ही खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो एक. तर खूप मला काय म्हणतात बरं वाटतंय आणि मी तुम्हाला एक्सप्रेस नाही करू शकत माझ्या फिलिंग, पण तो मी आता स्क्रीनवर बघतोय तर बघून मला विश्वास बसत नाही फाईव्ह डबल झिरो हा नंबर बघायला. तर thank you guys again. दहा वाजून गेलेत, जेवण झालंय, खूप जेवण झालं आज. भरपूर दिवसांनी काय म्हणतात मी वरणफळं खाल्ले, त्याच्यामुळे काय म्हणतात पोट असं कच्चं झालं जरा. तर जरा फिरावं म्हणलं, तर थोडं शतपावली केल्यानं बरं वाटतं मित्रांनो, खाल्ल्याला पचतं पण. तर त्याच्यामुळं म्हणलं थोडं चलाव. तर बघू शकतायत रात्री आमच्या सोसायटीत तुम्हाला कसं वाटतंय. हो, थोडा लाईटचा इश्यू आहे मित्रांनो, पण ठीक आहे, तर रात्री काही नाही करू शकत आपण. गाईज तीनशे पासष्ट दिवस आपले ब्लॉग कंटिन्यू होणार आहेत आणि आज सोळावा दिवस आहे. तर जसे जसे आपले दिवस पुढे जातात तसे तशी माझी एक्साइटमेंट पण वाढत आहे मित्रांनो. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना पाठवा. मित्रांनो मी एकटाच नाही आलो, माझी वाईफ पण आहे पुढे, बघू शकतात. आणि समोरचा सिनारिओ पण तुम्ही बघू शकता रात्री कसं वातावरण दिसतं आमच्या सोसायटीमध्ये. तर एकदम अंधार वगैरे झालेला आहे मित्रांनो, चांगलं वाटतंय मित्रांनो. मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट. तोपर्यंत गुड नाईट.